माझ्या मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन. ज्ञानेश्वरांची ही ओवी तुम्ही ऐकलीच असेल. मराठी भाषेविषयीचा अभिमान, मराठीची महती त्यांनी आपल्या लेखनातून नेहमीच व्यक्त केली. संत ज्ञानेश्वर म्हणतात की मराठी भाषेतील शब्दांमध्ये एक विशेष रस आणि माधुर्य, ती अमृताच्या माधुर्याशीही स्पर्धा करू शकते. मराठीचा बोल मला कौतुकाचा वाटतो. अमृताशी जरी पैज लावली तरी माझी मराठीच बोल जिंकेल, कारण अमृतापेक्षाही माझ्या मराठीत गोडवा. संपूर्ण मराठी माणसाला आपलेपणाची आणि अभिमान वाटणारी मराठी भाषा ही खरंच खूप श्रेष्ठ आहे. आणि आता मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा हा प्रत्येक मराठी माणसाला अभिमानास्पद वाटणारा. खरंच मराठी भाषेत गोडवा, भावुकता, रांगडेपणा दिसून येतो. मराठी भाषा ही वळवली तशी वळते. पाहुणे जरी असंख्य पोचते मराठी, आपल्या घरात हाल सोसते मराठी, याचे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी. नमस्कार, मी श्यामल साबळे आणि आपण पाहत आहात MCN news. प्रत्येक मराठी माणसाला अभिमान होईल अशी बातमी काल समोर आली आणि तुफान सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय, तर मराठी शिवाय पाली, बंगाली, आसामी आणि प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. केंद्रीय कॅबिनेटच्या निर्णयामुळे खूप वर्षापासूनची मराठी माणसाची मागणी पूर्ण झाली. मात्र नेमकं अभिजात भाषा म्हणजे काय, त्याचे नियम काय, तर एखाद्या भाषेची प्राचीनता, स्वयंभूपणा आणि सलगता म्हणजेच अभिजात भाषा होय. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहे. गृह मंत्रालयाने दोन हजार पाच साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले. त्याचे काही निकष आहेत. भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतिशय प्राचीन स्वरूपाचा असला पाहिजे, म्हणजे जवळपास दीड हजार ते दोन हजार वर्ष जुना हवा. प्राचीन साहित्य हवं जे त्या भाषिकांना अत्यंत मौल्यवान वारसा वाटला पाहिजे. शिवाय ती भाषा दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनी घेतलेली नाही पाहिजे, तर ती अस्सल साहित्यिक परंपरा हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी असायला हवी. भारतात आत्ताच्या घडीला सहा भाषांना अभिजात दर्जा मिळाला होता. तमिळ भाषेला दोन हजार चारला, संस्कृत भाषेला दोन हजार पाचला, कन्नड भाषेला दोन हजार आठला, तेलुगू भाषेला दोन हजार आठला, मल्याळम भाषेला दोन हजार तेरा आणि ओडिया या भाषेला दोन हजार चौदाला. तर यानंतर असा प्रश्न पडतो की या अभिजात भाषेच्या दर्जाने काय फरक पडतो? तर मराठीला आणि अन्य भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे नोकरीच्या संधीत वाढ होतील. विशेषतः सांस्कृतिक आणि संशोधन क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध होतील. त्याचबरोबर संवर्धन, माहिती गोळा करणं, या भाषांमधील पुरातन साहित्याचं डिजिटायझेशन, यामुळं भाषांतर, नोंद, विविध साहित्यांचं प्रकाशन तसंच डिजिटल माध्यमात रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. शिवाय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याचा संघर्ष हा आजचा नसून गेली कित्येक वर्षाचा, आणि हा संघर्ष आता संपलाय. बाकी आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.